दिल्लीमधनं, कारण दिल्लीमध्ये खूप घडामोडी सध्या घडत आहेत, कारण एकनाथ शिंदे आणि uddhav thackeray हे दोघंही दिल्लीमध्ये आहेत. एकनाथ शिंदेंनी पंतप्रधान तसंच गृहमंत्र्यांची भेट घेतली, तिकडे उद्धव ठाकरेंनी देखील भेटीगाठींचा सिलसिला सुरू केला आहे. sharad पवारांच्या निवासस्थानी uddhav thackeray पोहोचले आणि इंडिया आघाडीची एक महत्त्वाची बैठक आहे, मात्र त्याच्या आधीच sharad पवारांच्या निवासस्थानी uddhav thackeray पोहोचलेले पाहायला मिळाले. त्यामुळे दिल्लीमध्ये आता राज्यातल्या घडामोडींनी वेग घेतलेला पाहायला मिळतोय. फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदेमधील कुरबुरी आणि चढाओढ ही Maharashtra साठी नवीन नाहीये, हीच आपली कैफियत घेऊन शिंदेंनी पुन्हा एकदा दिल्लीश्वरांना साकडं घातलं. एकनाथ शिंदेंनी सहपरिवार पंतप्रधान मोदींची भेट घेतली आहे. यावेळी स्वतः शिंदे, त्यांच्या पत्नी खासदार श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या सुनबाई हजर होत्या. यावेळी शिंदेंनी मोदींना शंकराची प्रतिमा भेट दिली. महायुतीतल्या कुरबुरींमध्ये लक्ष घालण्याचं साकडं हे शिंदेंनी मोदींना घातल्याचं कळतंय. दरम्यान याआधी दिल्लीच्या दौऱ्यावर असलेल्या एकनाथ शिंदेंनी दुपारी संसद भवनात जाऊन गृहमंत्र्यांची देखील भेट घेतलेली. यावेळी शिवसेनेचे सर्व खासदार शिंदेसोबत होते. त्यानंतर amit shah आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये वेगळी भेटही झाली. ही भेट जवळपास पंचवीस मिनिटं चालली आहे. खास करून महायुतीतल्या अडचणींच्या मुद्द्यावर यावेळी एकनाथ शिंदेंनी amit शहांशी चर्चा केल्याचं समजतंय. स्थानिक स्वराज्य संस्था महादेवी हत्तीणीच्या मुद्द्यावरही यावेळी चर्चा झाली आहे. तर महादेवीला परत आणण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन amit शहांनी यावेळी दिलंय. amit शहांच्या भेटीनंतर शिंदेंनी सहकुटुंब पंतप्रधान मोदींची देखील भेट घेतलेली पाहायला मिळते. दरम्यान गृहमंत्री amit shah यांच्याबरोबर जी भेट झाली त्याच्यानंतर नेमकं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले जाणून घेऊया.
amit shah साहेबांची आम्ही भेट सर्व खासदारांसोबत त्यांना भेटलो आणि त्यांना आतापर्यंतच्या भारताच्या इतिहासातले सर्वात जास्त काळ गृहमंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि मला वाटतं काल एन डी एच्या बैठकीमध्ये प्रधानमंत्री महोदयांनी देखील याचा उल्लेख केला आणि अभिनंदनही केलं. त्यामुळे गृहमंत्री amit shah साहेबांचं अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा द्यायलाही आम्ही गेलो. खासदार सोबत होते आणि त्यानंतर मी अमितभाईंच्या बरोबर चर्चा केली. चर्चा म्हणजे आता local body elections आहेत Maharashtra मध्ये. mahayuti म्हणून आम्ही लोकसभा जिंकलोय, mahayuti म्हणून विधानसभा आम्ही जिंकलोय आणि mahayuti म्हणून आम्ही आता स्थानिक स्वराज्य संस्था जिंकणार आहोत. आणि अतिशय सकारात्मक गृहमंत्री देखील त्या बाबतीत आहेत आणि खऱ्या अर्थाने चांगली बैठक झाली.
आणि या सगळ्या भेटीगाठींच्या अनुषंगाने आपण अधिक जाणून घेऊया याच्या मागे पडद्याच्या काही घडतंय का, इनसाइड स्टोरी बैठकीतली काय आहे. संदीप रामदासी आपल्यासोबत आहेत. संदीप, सलग दुसरा आठवडा एकनाथ शिंदे दिल्लीत जातात, पंतप्रधान गृहमंत्री स्वतंत्र बैठका घेतात त्यांच्यासोबत आणि ही माहिती समोर येते. नेमकं काय या भेटीचा अर्थ काढायचा आणि महायुतीमधल्या काही गोष्टी आहेत त्याच्यावर देखील चर्चा झालेली असणार नक्की?
नक्कीच. आणि अश्विन, आपल्याला असं पण म्हणता येईल की ह्याच्यातनं नेमकं काय काय साधलं, तर पहिली गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे आणि uddhav thackeray हे दोन्ही शिवसेनेचे प्रमुख नेते दिल्लीत होते आणि आत्ता शिंदेनी ज्या पद्धतीनं वर्णन केलं ते सेल्फ सफिशियंट असं आपल्याला म्हणता येईल की एक जण जातोय तो दहा जनपद किंवा सहा जनपदकडे, दुसरा जातोय लोककल्याण मार्गाकडे, एक जण हा operation mahadev चं किंवा operation sindoor ची पाठराखण करतोय, दुसरा त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्यांच्या सोबत आहे.
हो हो हो
तर या पद्धतीचं त्यांना एक पोर्ट्रे करायचं होतं की या शिवसेनेमध्ये काय फरक आहे, बाळासाहेबांच्या विचारावर चालणारी shiv sena कुठली आहे वगैरे, हे ते नॅरेटिव्ह आहे आपल्याला माहिती आहे.
हो हम्म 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 हम्म
दुसरं त्याच्यामधला जो पदर होता तो होता की राज्यातल्या महायुतीतल्या अडचणी काय आहेत, ज्याचा त्यांनी उल्लेख केला की गृहमंत्री amit शहांसोबत चर्चा त्यांनी केली, त्या अडचणी कुणासोबत असणार आहे.
हम्म हो हम्म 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 हो हम्म हम्म
त्याचा अर्थ आहे की एकनाथ शिंदे अजूनही तो जो एक सुप्त असा संघर्ष आहे त्या त्या त्यातून ते बाहेर यायचा प्रयत्न करतायत आणि त्यासाठी त्यांना कुणाची मदत होते, तर ते अर्थातच दोन हजार एकोणीस पासून आपण पाहतोय की amit shah आणि एकनाथ शिंदे यांच्यातलं एक वेगळं जे नातं आहे, महाशक्ती असा ते मोदी शहांचा उल्लेख करता हे आपण पाहिलंय.
बर नक्कीच. हो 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 खरंय, नक्कीच.
तर ही दोन्हीही जी महाशक्ती आहे हे ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेना ॲक्सेस देत आहेत की थेट त्यांच्यासोबत बैठका होत आहेत, त्यांच्यासोबत वेगळ्या चर्चा होती आहे आणि त्यामध्ये अडचणी समजून घेतल्या जात आहेत आणि आम्ही मित्र पक्षाला सोडत नाही अशा पद्धतीचा सुद्धा संदेश या सगळ्या भेटीतनं दिला जातोय असं आपल्याला म्हणता येईल.
हम्म हम्म चर्चा होतीये. हम्म खरंय. हम्म नक्कीच खरंय. तेव्हा हे असे अनेक मुद्दे या भेटीतनं समोर येतात. धन्यवाद संदीप या सगळ्या विश्लेषणाबद्दल, माहितीबद्दल. आणि आता एक एक